थोडं सरका, पलीकडे सरका.
हरे राम हरे राम राम राम.
मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव.
लखलखती पारा तुझी गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम ते चेहरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुमझुम झेले पोरे चरणे घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव. बरोबर आहे. मन किती असतो.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सजना, संकष्टी पाळावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पुरते. जय देव जय देव.
योगे 28 विटबरी उभा, वामनची रुक्माई दिसते शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय.
तुळशी माळ गळा करटेवणे कंठी, काशे पीतांबर कस्तूर लल्लाटी, देव सुरवर निती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणून दंशत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळे गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबाच्या वळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव.
ववाळू वारत्या गुरु गंत्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पटाका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा वो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव जय.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती, हो साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान करती. दर्शन या मात्र त्या या मुक्ती, केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव बाळे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा वो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जुलगा. जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन ताईला.
जय देव जय देव जय बाळू मामा भोसरे बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
मेंढ्या राखीत उन्हा तानात, मुक्यापणावर अपार पिता. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा भोसरे बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
ओसावी रूपात देवदेत आले, मामाचे त्याने सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजवता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
जय देव जय देव जय बाळू मामा भोसरे बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
दीन दुबळ्याला मामा रेख देते, निपुणतेला मामा संतांना देते. कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा भोसरे बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
परतवी तलावर मामाची शपथा, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, सपने दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा भोसरे बाळू मामा, आरती ववाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय.
घाले लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. तुम्हे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या गरम तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. गायने वाचा मचिंद्र देव, पूजात्मनामा कसुत्ती भाव. करुणी आत्लम सफल परस्मे, नारायण हरे समर्पयामि. अचितम केशवम राम नारायण कृष्णाय देव वासुदेव हरे. श्रीधर माधवम गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हलसिद्धनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, काशी लिंगाच्या नावाने, बरगोबाईच्या नावाने, मेंढे माऊलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, झलक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, करप्या कुत्र्याच्या नावाने, मूकम करते वाचालम पंगुं लंघयते गिरिं जगत्कृपा तमहं वंदे परमानंद माधव. अशा श्रीकृष्ण परमानंद बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळू.
या ठिकाणी भगवंताची आरती झालेली आहे. सर्वांनी खाली बसून घ्यायचं.